30 तारीखला एक बातमी प्रसिद्ध झाली की राजन तेली आणि 8 जणांवर CBI, superintendent of police यांनी पत्र पाठवले वगैरे अशा प्रकारची बातमी झाली. पण आज मितीपर्यंत मला कुठल्याही प्रकारची नोटीस या ठिकाणी मिळालेली नाही. या संदर्भात माझा खुलासा असा आहे की यापूर्वी सुद्धा जिल्हा बँकेने नितेश राणेंच्या दबावाखाली तिथे पोलिटिशियनला पण 2 वेळा तक्रारी वर्षभरात केल्या, पण त्याचा काही उपयोग झाला नाही त्यांनी चौकशी केल्यानंतर, म्हणून त्यांनी हा पत्रव्यवहार केला. पण हे प्रसिद्ध झाल्यानंतर 1 तारखेला मी सविस्तर प्रेस घेतली आणि त्याच दिवशी मी या सगळ्या संदर्भातलं माननीय पोलीस महासंचालक असतील, SP असतील, IG असतील यांच्याकडे मागणी केली की जे आता बँकेत प्रकार चालू झालेले आहेत त्या संदर्भातली चौकशी करा, अशा प्रकारची मागणी केली. ही मागणी की मी प्रवेश केल्यानंतर केलेली नाही. आज प्रश्न असा आहे की मी युतीमध्ये आहे, मला कुठल्याही प्रकारचं या संदर्भात आज बोलता येणार नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री Maharashtra चे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब या सगळ्यांशी बोलून त्यांच्या कानावर या सगळ्या गोष्टी घालून ते जसं मार्गदर्शन करतील तशी पुढची दिशा राहील. आज तरी मी या ठिकाणी बोलणार नाही, फक्त मी एवढंच आजच्या माध्यमातून सांगेन की हे आजचं नाही आहे. गेली 8 महिने नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँक असेल, कोऑपरेटिव्ह कमिशनर असेल, जॉईंट कमिशनर असेल, या सगळ्यांशी पत्रव्यवहार 8 महिन्यापासून माझा चालू होता. ही जिल्हा बँक आणि कोकणातलं सहकार टिकलं पाहिजे, कारण बाकी दुसरं कोकणात जिल्हा बँकेशिवाय सहकारमध्ये मोठं काम नाही आहे आणि म्हणून मी 8 महिने गप्प होतो. परंतु ही बँकेने आणि नितेश राणे यांनी चूक केल्यामुळे मला हे या ठिकाणी उघड सगळं करावं लागलेलं आहे. ही बँक टिकली पाहिजे ही माझी भावना आहे आणि ती भावना मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार. धन्यवाद.